श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र मंडळी, मी काजल. स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी युट्यूब चॅनल वरती आणि एका नवीन अशा व्हिडिओमध्ये सुद्धा. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे House of Fashion या स्टोअर मध्ये. इथे तुम्हाला फक्त आणि फक्त कॉटनचाच मटेरियल बघायला भेटणार आहे, जे की समर स्पेशल राहणार आहे. इथे तुम्हाला 200 ते 250 पासून शॉर्ट कुर्तीज भेटणार आहेत. त्यातच तुम्हाला कॉड सेट पण भेटणार आहे. फुल ThreePieceDress हवा असेल तर तोही तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. पूर्ण तुम्हाला समर स्पेशल कलेक्शनच इथे भेटणार आहे. स्पेशल कॉटन साठी हे शॉप तुमच्यासाठी ओपन झालेलं आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता आणि जे काही तुम्हाला खरेदी करायचे, जे काही तुम्हाला कॉडसेट हवे असतील, जे काही कॉटन समर स्पेशल कलेक्शन पाहिजे असेल ते तुम्ही इथून खरेदी करू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आतमध्ये जाऊयात आणि सगळं जे काही कलेक्शन आहे ते बघायला सुरुवात करूया. चला तर House of Fashion या शॉपचे ओनर आपल्या सोबत आहेत संकेत सर. नमस्कार संकेत सर, पहिलं तर स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी चॅनल मध्ये.
नमस्कार.
तर सर, तुमचं हे शॉप किती वर्षापासून चालू आहे इथे?
7-8 महिने झाला आता.
म्हणजे नवीनच चालू केलंय.
नवीनच ओपन केलेले.
ओके, म्हणजे तुमच्या शॉपमध्ये काय भेटतं काय नाही हे थोडे आपल्या व्ह्युअर्सना माहिती द्या.
कॉडसेट, कॉडसेट, परत कुर्ती शॉप.
ओके, म्हणजे स्पेशल कुर्ती शॉप आहे तुमचं.
थ्री पीस मध्ये हा.
आणि फक्त मटेरियल कोणतं राहील इथे?
कॉडसेट आणि शॉर्ट कुर्ती, Cotton, स्पेशल कॉटन.
cotton, special cotton साठी आहे. ठीक आहे, तर आपण एक एक बघायला सुरुवात करूया.
हो, चालेल.
तर स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 200 पासून चालू होणार आहे. जो की हा कुर्ता, शॉर्ट कुर्ता, जो तुम्ही जीन्स वरती वगैरे घालू शकता. अशा कुर्त्यांमध्ये आता खूप ट्रेंड चालू आहे याचा, शॉर्ट कुर्तीचा. हा 250 रुपयाची प्राइस आहे, पण तुम्हाला इथे 200 रुपयांनाच बसून जाईल. फॅब्रिक बघा किती सुंदर आहे, काही सॉफ्ट आहे. हा कपडा धुतल्यानंतर अजून भरून येतो, कारण कॉटन मध्ये हा ड्रेस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर रेंज, वेगवेगळ्या डिझाईन मिळणार आहे. बघू शकता तुम्ही काय सुंदर असा कलर आहे, डिझाईन पण काय छान वाटतीये. नेक वगैरे सगळ्यांचे डिफरंट डिफरंट राहणार आहे. जो कलर पाहिजे तो कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल होणार आहे. डिझाईन प्रत्येकाची वेगळी राहणार आहे. फक्त 200 रुपये प्राइस आहे ह्याची, फक्त 200 रुपये. आणि साईज सगळी भेटणार आहे तुम्हाला, एस पासून XXL पर्यंत साईज सगळ्या अवेलेबल राहणार आहेत. एकदम ऑफिशियल लुक देणारे कुर्ते आहेत, शॉर्ट कुर्ते. तुम्ही हे जीन्स वरती वेअर करू शकता, एकदम फॅन्सी लुक देत आहेत. बघा डिझाईन वगैरे काय सुंदर आहेत. प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे, प्रत्येकाचा कलर वगैरे वेगळा आहे. खूप छान असे कलर आहेत ह्याच्यामध्ये पण. 200 रुपयाला. तर हे खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचंय House of Fashion मध्ये.
तर तुम्हाला हे खरेदी करण्यासाठी यायचंय फक्त 16 नंबर पोलीस लाईनला Wakadमध्ये. तर तुम्हाला हे अशा पद्धतीचे सगळे कुर्तीज वगैरे मिळणार आहेत. त्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत, बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. पाहिजे ते तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटी मध्ये तुम्ही खरेदी करू शकता. क्वालिटी तुम्हाला तशीच मिळणार आहे, क्वांटिटी तुम्हाला हवी तेवढी भेटणार आहे. कलर्स बघा, कलर्स किती सुंदर आहेत, एकापेक्षा एक भारी आणि एकदम फ्रेश कलर राहणार आहेत सगळे. खूप छान छान असे कलर आहेत. शॉर्ट कुर्तीज आहेत ह्या फक्त. कॉडसेटचं तर अजून मी दाखवणार आहे. कॉडसेट मध्ये पण तुम्हाला खूप सुंदर असे पॅटर्न बघायला मिळणार आहेत. पण हे बघा शॉर्ट कुर्तीज मध्ये काय सुंदर सुंदर दिसले कुर्तीज आहेत अवेलेबल, काय सुंदर डिझाईन आहेत, सगळे कलर्स अवेलेबल आहेत. डिझाईन प्रत्येकाची वेगळी राहणार आहे. फक्त 200 रुपयांना तुम्हाला हे मिळणार आहे इथं, फक्त 200 रुपये. त्या शॉर्ट कुर्ती नंतर जो मी तुम्हाला पॅटर्न दाखवते तो हा टू पीस मध्ये पॅटर्न आहे, बघू शकता. साईज तुम्हाला साईजची टेन्शन घ्यायची गरज नाहीये, साईज तुम्हाला सगळ्यामध्येच अवेलेबल होणार आहे. बघू शकता, वाव असा कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. डिझाईन वगैरे बघू शकता, फुल ऑफिशियल लुक देतो असे ड्रेस. कॉटनचा ड्रेस आहे, फुल ऑफिशियल लुक देतोय. पॅन्ट बघा त्याच्यावरची अशी राहणार आहे. टू पीस सेट आहे हा, तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 400 रुपये, होलसेल प्राइस पेक्षाही कमी. कारण तुम्ही कुठल्याही मार्केटमध्ये गेलात तरी तुम्हाला हा ड्रेस 700, 800, 1000 अशाच रेंज मध्ये मिळणार आहे. आणि कॉटनचा ड्रेस तर तुम्हाला 1000च्या खाली कोणीही देणार नाही, कारण समर सीझन चालू आहे आणि त्याच्यामध्ये असे ड्रेस खूप चालतात, खूप चालतात. कापड बघा ना किती सुंदर आहे, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आहे. घातल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, काही इश्यू होणार नाहीये. एवढं सुंदर मटेरियल आहे आणि तेही फक्त 400 रुपयाला. कलर रेंज सगळ्या अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. हा बघू शकता, हा अजून एक दुसरा कलर, खूप सुंदर असं सगळं कलर कलेक्शन जे आहे खूप सुंदर अवेलेबल आहे. ही त्याच्यावरची जाणार आहे पॅन्ट आणि याची प्राइस रेंज आहे फक्त 400 रुपये. फक्त 400 रुपयांमध्ये तुम्हाला असे ड्रेस इथे भेटणार आहेत. हे कलर बघू शकता, ह्याच्यामध्ये कलर किती अवेलेबल आहेत, वेगवेगळे पॅटर्न सगळे अवेलेबल आहेत, वेगवेगळे कलर आहेत. तुम्हाला पाहिजे तो कलर ह्याच्यामध्ये मिळून जाणार आहे. फॅब्रिक कॉटनच राहणार आहे सगळ्या ड्रेसचा, अत्यंत सुंदर, फक्त 400 रुपये रेंज राहणार आहे. ह्याच्यामध्ये कलर रेंज बघा, तुम्हाला हवा तो कलर भेटणार आहे ह्याच्यामध्ये, पाहिजे तो कलर. वेगवेगळी डिझाईन राहणार आहे, सारखीच डिझाईन नाही राहणार आणि सगळं कलेक्शन जे आहे ते ऑफिशियल लुक देणार आहे, खूप सुंदर. आणि ह्याच्यापेक्षा जरी अजून तुम्हाला काय वेगळं हवं असेल तरी ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
होलसेल दुकानासाठी तुम्ही जर तुमच्या दुकानासाठी, तुमच्या शॉपसाठी जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर तुम्हाला होलसेल रेटमध्ये इथे सगळ्या प्रकारचे ड्रेस अवेलेबल आहेत. तुम्ही इथून होलसेल सुद्धा खरेदी करू शकता आणि रिटेल सुद्धा खरेदी करू शकता. तर आता आपण शॉर्ट मध्ये कुर्तीज बघितलेल्या आहेत, कॉडसेट बघितलेला आहे. मी आता तुम्हाला थ्री पीस मध्ये दाखवणार आहे आता. आणि प्राइस ऐकाल तर थक्क व्हाल तुम्ही, अशी प्राइस राहणार आहे याची. कॉटन मध्ये तुम्हाला एवढी कमी प्राइस कुठेही मिळणार नाही. एकदम होलसेल रेट मध्ये, होलसेल पेक्षा कमी म्हणलात तरी चालेल. वाव, ड्रेसचा कलर बघा काय सुंदर आहे आणि काय डिझाईन आहे ड्रेसची. सगळ्या साईज मध्ये तुम्हाला हा ड्रेस अवेलेबल राहणार आहे. याची पॅन्ट बघा, अँकल लेंथ पॅन्ट राहणार आहे तुम्हाला, काय सुंदर पॅन्ट आहे. आणि त्याच्यावरचा हा जाणार आहे दुपट्टा, जो की तुम्हाला फुल लेंथ मध्ये येणार आहे. फुल लेंथ राहणार आहे ह्याची, फुल लेंथ मध्ये हा दुपट्टा जाणार आहे. आणि ह्याची प्राइस रेंज आहे फक्त 650 रुपये. थ्री पीस तुम्हाला मिळणार आहे फक्त 650 रुपयांमध्ये. होलसेल रेट पेक्षाही कमी म्हटलं तरी चालेल, तर असा तुम्हाला हा थ्री पीस मिळणार आहे, थ्री पीसचा सेट. याच्यामध्येही कोणत्याही मार्केटमध्ये गेला तरी तुम्हाला हा सेट 900 ते 1000 रुपयाच्या खाली मिळणार नाही. मग तुळशी बागेत जा, पिंपरी मार्केटला जा किंवा एफसी रोडला जा, पण आपल्या शॉपमध्ये तुम्हाला हा थ्री पीसचा जो सेट आहे तो फक्त 650 रुपयाला मिळणार आहे. आणि तुम्ही पाहिजे तेवढ्या क्वांटिटी मध्येही खरेदी करू शकता. हा बघू शकता, त्याच्यातलाच एक कलर, खूप सुंदर अशा कलर रेंज पण अवेलेबल आहेत. खूप छान असे डिझाईन आहेत बरं का ह्याच्यामध्ये. ही त्याची जाणार आहे पॅन्ट, जी की तुम्हाला अँकल लेंथ मध्येच येणार आहे. आणि हा त्याच्यावरचा दुपट्टा, जो की तुम्हाला फुल साईज मध्ये दुपट्टा मिळणार आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते दुपट्टाची साईज किती आहे. फुल साईज मध्ये तुम्हाला दुपट्टा जाणार आहे, फुल साईज मध्ये बघू शकता. दुपट्ट्याचं लेंथ पण बघू शकता किती आहे ते. हे बघा, दुपट्टा एकदम फुल साईज मध्ये जाणार आहे, दुपट्टा एकदम फुल साईज मध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला हे कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. हे आपण आता कॉर्सेट मध्ये बघणार आहोत, जो की येलो आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मिक्स आहे. कपडा खूप सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता, एकदम स्मूथ असं कापड आहे. मी तुम्हाला ओपन पण करून दाखवते, किती सुंदर आहे बघू शकता. स्लीवलेस मध्ये आहे आणि फुल नेक मध्ये ड्रेस अवेलेबल आहे हा. पाठीमागे तुम्हाला नॉड वगैरे हवे असतील तर ते तुमच्या साईज नुसार तुम्हाला पॅक करण्यासाठी हे असे नॉड ही दिलेले आहेत.
खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि ही त्याच्यावरची पॅन्ट राहणार आहे, जी की पॅन्ट अँकल लेंथच आहे तशी येणार आहे. मटेरियल खूप सुंदर आहे, सॉफ्ट कॉटन मध्ये समर साठी एकदम बेस्ट राहणार आहे किंवा तुम्ही कोणत्याही सीझन साठी हा ड्रेस यूज केला तरी खूप आणि खूप सुंदर आणि खूप बेस्ट राहणार आहे. त्याच्यातलाच हा मी कलर तुम्हाला दाखवते. बघा काय युनिक कलर आहे आणि कसा फ्रेश एकदम सुंदर वाटतोय कलर. हाही तुम्हाला नेक मध्येच येणार आहे. खूप सुंदर असा आहे. याला बघा गळ्याची डिझाईन आहे, याला थोडस डिझाईन वगैरे पण दिलेलं आहे. स्लीव्ह तुम्हाला असे येणार आहेत आणि डिझाईन वगैरे याचं बघू शकता तुम्ही, काय सुंदर ड्रेस आहे. आणि त्याची पॅन्ट जी राहणार आहे ती पण पॅन्ट अशा म्हणजे सेम कलर मध्ये राहणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. मटेरियल आणि याचं फॅब्रिक जे आहे ते खूप सॉफ्ट आहे, खूप म्हणजे खूप सॉफ्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असतील ते सगळे कलर भेटून जातील. सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन राहणार आहेत ह्याच्यामध्ये, वेगवेगळे कलर राहणार आहेत आणि असं सॉफ्ट मटेरियल राहणार आहेत. आणि ह्याची प्राइस आहे फक्त 600 रुपये. फक्त 600 रुपयांना हा तुम्हाला इतका सुंदर असा कॉडसेट मिळणार आहे. खूप आणि खूप रिझनेबल रेट लावलेला आहे. त्यानंतर यातलाच दुसरा पॅटर्न हा आहे, हे बघू शकता. प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. धुतला की अजून भरून येतो हा ड्रेस. डिझाईन वगैरे पण तुम्ही बघू शकता, काय सुंदर आणि काय युनिक वाटतंय हे. ऑफिशियल ऑफिस साठी तुम्ही हे वेअर करू शकता, एकदम ऑफिशियल लुक देणारे ड्रेस आहेत, खूप सुंदर. आणि त्याची पॅन्ट बघा, पॅन्ट अँकल लेंथ मध्येच येणार आहे तुम्हाला. आणि खाली हे डिझाईन पण दिलेलं आहे बघा पॅन्टला, काय सुंदर डिझाईन वगैरे दिलेलं आहे. आणि कॉटन मध्ये. आणि हा ड्रेस फक्त तुम्हाला जाणार आहे 700 रुपयाला. ह्याच्यामधून तुम्हाला स्मॉल पासून डबल एक्सेल पर्यंत सगळ्या साईज अवेलेबल होणार आहेत, कारण सगळ्यांसाठी ह्या कुर्तीज इथे अवेलेबल आहेत किंवा कॉडसेट वगैरे म्हणाल तर त्या सगळ्या अवेलेबल आहेत. याच्यामध्येही तुम्हाला कलर रेंज भेटून जातील. हे बघू शकता, ह्याच्यातलाच आहे ना हा पण. हा बघू शकता ड्रेस तुम्ही, डार्क चॉकलेटी कलर येतो ह्याचा. डिझाईन तर वाव, काय सुंदर डिझाईन दिलेलं आहे ह्याला. हे बघा, चेन मध्ये पेंडंट सुद्धा दिलेला आहे, जे की तुम्ही गळ्यामध्ये नाही घातलं तरी चालेल, ड्रेस घातल्यानंतर हे दिसणार आहे. इथे अशी मण्यांची छोटीशी डिझाईन दिलेली आहे, इकडे फ्लावरचं डिझाईन वगैरे काय सुंदर दिलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर अवेलेबल होणार आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन मिळणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, काय सॉफ्ट आणि काय सुंदर फॅब्रिक आहे याचं. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि फक्त 600 आणि 700 रुपयाला हे ड्रेस तुम्हाला इथे मिळणार आहेत, फक्त 700 आणि ते प्युअर कॉटनचे.
त्याच्यातूनच मी तुम्हाला नेक्स्ट पॅटर्न दाखवते जो की शॉर्ट मध्ये येणार आहे. हे बघा, शॉर्ट कुर्ती राहणार आहे याची आणि स्लीव्ह वगैरे अशी राहणार आहे. वा, स्लीव्हला काय सुंदर डिझाईन दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. फ्लावर डिझाईन केलेलं आहे आणि कलरिंग वगैरे काय सुंदर आहे त्याच्यामधलं. पूर्ण विविंग केलेलं जे आहे ते खूप सुंदर असं विविंग आहे. इथे याला बटन्स वगैरे दिलेले आहेत. खूप एकदम ऑफिशियल लुक देणारे ड्रेस आहे ते. तुम्ही ऑफिस साठी किंवा बाहेर तुम्ही येण्या जाण्यासाठी हे ड्रेस तुम्ही युज करू शकता. हे बघू शकता, स्लीव्ह साठी ते हुक वगैरे केलेलं आहे जेणेकरून तुम्ही ते टाईट करू शकता. आणि याच्यावरची ती पॅन्ट राहणार आहे ती तुम्हाला अशा पद्धतीने ते पॅन्ट राहणार आहे आणि त्या पॅन्टला सुद्धा खाली डिझाईन दिलेली आहे जे तुमच्या अँकल लेंथ मध्ये जाणार आहे, अँकल साईडला जे येणार आहे ती अशी फ्लावरची मस्त डिझाईन दिलेली आहे. आणि हा ड्रेस तुम्हाला जाणार आहे फक्त 800 रुपयांना. फक्त 800 रुपयांना हा ड्रेस तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि कॉटन मध्ये खूप सुंदर असे ड्रेस आहेत आणि कॉटन मध्ये एवढे स्वस्त ड्रेस तुम्हाला कुठेच भेटणार नाही, जे की तुम्हाला एम साईज पासून XXL size पर्यंत हे ड्रेस इथे अवेलेबल होणार आहेत. त्याच्यामध्ये कलर रेंज ही तुम्हाला जसा कलर पाहिजे तसे सगळे कलर्स भेटून जातील. हा बघू शकता, हा त्याच्यातलाच पॅटर्न आहे, पण थोडीशी डिझाईन वगैरे याची वेगळी दिलेली आहे. इथे बघू शकता मण्यांचा आणि हा अबोली कलर आहे, खूप सुंदर असा कलर दिलेला आहे. त्याच्यावरची डिझाईन ही बघू शकता, अशी डिझाईन वगैरे दिलेली आहे. सगळे ड्रेस मी तुम्हाला ओपन करून नाही दाखवू शकत, पण तुम्हाला डिझाईन तरी बघायला मिळते, कारण डिझाईन दाखवते मी. अशी डिझाईन वगैरे याला राहणार आहे. पूर्ण विविंगची डिझाईन आहे जी तुम्हाला म्हणजे धागा निघण्याची किंवा खराब होण्याचे काहीच चान्सेस नाहीये. फक्त 800 रुपये प्राइस राहणार आहे ह्याची. त्याच्यातलेच हे पॅटर्न आहेत, त्याच्यातलाच बघ फॅब्रिक बघ की तुम्ही किती एकदम सॉफ्ट आहे, एकदम आणि एकदम भारी आहे. ह्याच्यामध्ये ब्लॅक मण्यांचं आणि हे स्टार टाईप एकदम असं सुंदर दिलेलं आहे. हे फुल नेक मध्ये राहणार आहे ड्रेस तुम्हाला. आणि हा जो पॅटर्न आहे व्हाईट आणि ब्लॅक मध्ये, हाही तुम्हाला शॉर्ट मध्येच येणार आहे. काय सुंदर पॅटर्न वाटतो बघा, एकदम सॉफ्ट, घातल्यानंतर वाटणारच नाहीये की हा ड्रेस तुम्ही वेअर केलाय, एवढा सॉफ्ट आहे. आणि ह्याचं जे मटेरियल आहे ते कॉटन मटेरियल आहे, वाटतही नाही. पॅन्ट बघा काय सुंदर दिलेली आहे. खाली बॉटमला बघा, ही पॅन्ट तुम्हाला प्लाझो मध्ये येणार आहे. प्लाझो मध्ये ही पॅन्ट येणार आहे तुम्हाला. त्याच्यावरती बघू शकता व्हाईट आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि याची प्राइस फक्त 900 रुपये. 900 रुपयांमध्ये तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. त्याच्यामध्येही त्याच्यातला कलर आहे, ह्याच्यामध्येही कलर बघू शकता तुम्ही, काय सुंदर कलर दिलेला आहे. एकदम मिक्स कॉम्बिनेशन आहे कलरचं, खूप सुंदर असं. आणि पॅन्ट ही त्याची तशीच राहणार आहे, फुल कॉर्सेट आहे, फक्त 900 रुपयाला. कलर्स वगैरे तुम्हाला पाहिजे ती साईज वगैरे जी पाहिजे ती येथे अवेलेबल होणार आहे. बघू शकता किती सुंदर आहे. ह्याच्यावरती टिकल्यांचं वगैरे डिझाईन दिलेलं आहे.
इथे बटन्स दिलेले त्याला आणि नेक जे आहे ती फुल दिलेली आहे तुम्हाला. स्लीव्ज वगैरे जे राहणार आहे त्याचे ते स्लीव्ज फुलच राहणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज अवेलेबल होतील, सगळ्या साईज भेटणार आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये. ह्याचा कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. जसं तुम्हाला कुर्ता येणार आहे वरचा तशीच पॅन्ट राहणार आहे, फक्त डिझाईन थोडीफार वेगळी असणार आहे. आणि प्राइस एकदम रिझनेबल रेट आहेत, एकदम रिझनेबल रेट आहे. खूप सुंदर आणि खूप छान पॅटर्न आहेत. फक्त 600 पासून 900 पर्यंत, म्हणजे काहीच नाहीये. फुल कॉडसेट जर तुम्हाला असा येत असेल तर स्टिचिंग वगैरे करून घ्यायची ड्रेस गरजच पडणार नाही. एवढे सुंदर कॉडसेट इथे अवेलेबल आहेत आणि तेही कॉटन मटेरियल मध्ये, कॉटन फॅब्रिक राहणार आहे याचं, जे की तुम्ही ऑल सीझनला यूज करू शकता. ऑल सीझन युजेबल राहणार आहे ते. हा ड्रेस बघू शकता, हा थोडासा डिफरंट आहे. ह्याचं विविंग वगैरे पण खूप सुंदर दिलेलं आहे. याची कॉलर बघा कशी आहे. आणि हा तुम्हाला जाणार आहे 1000 रुपयापर्यंत. हा शॉर्टच राहणार आहे पण थोडासा हेवी रेंज मध्ये आहे, बघू शकता, कारण डिझाईन वगैरे पण तशीच दिलेली आहे. फुल स्लीव्ह मध्ये येणार आहे तुम्हाला हा ड्रेस. आणि फॅब्रिक वगैरे बघू शकता तुम्ही, याला एकदम डबल कपडा वगैरे दिलेला आहे. आतमधून बघू शकता तुम्ही, याचा डबल कपडा आहे आणि खूप जाड असं फॅब्रिक आहे, पण कॉटन मध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला गरमीमध्ये किंवा म्हणजे गरमीसाठी तुम्ही हा एकदम युजेबल राहणार आहे आणि गरमीसाठी तुम्ही हा घालू शकता. ही पॅन्ट बघा, ह्याची पॅन्ट अशी राहणार आहे प्लाझो मध्येच, white colour, full white colour pant येणार आहे आणि फुल शरारा टाईप याचा फुल घेर येणार आहे. खूप सुंदर असा घेर आहे, बघू शकता तुम्ही. वा, काय सुंदर वाटते पॅन्ट. त्याचा लुजर वगैरे राहणार आहे, पट्टीवरची अशी राहणार आहे, साइडून तुम्हाला असं हुक वगैरे येणार आहे ह्याच्यासाठी आणि चैन सुद्धा राहणार आहे, जेणेकरून पॅन्ट तुम्हाला वेअर करायला इझी जाईल. हे हुक वगैरे खूप सुंदर दिलेलं आहे त्यांनी. ही जी काही पट्टी आहे ज्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे रुतण्याचे वगैरे असे कमरेला जास्त काही चान्सेस नाहीत. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या ज्या काही साईज आहेत त्या सगळ्या भेटून जातील. ज्या साईज मध्ये तुम्हाला पाहिजे त्या साईज मध्ये भेटेल. पॅन्टचा घेर तर बघू शकता, वाव असा घेर दिलेला आहे, खूप सुंदर, खूप सुंदर. घातल्यानंतर वाटणार नाही हे पॅन्ट आहे, स्कर्ट टाईपच वाटणार आहे. एकदम ऑफिशियल लुक देते हे एकदम. ह्याच्यामध्येही तुम्हाला सगळे कलर भेटून जातील, जो कलर हवा असेल तो कलर भेटणार आहे. प्राइस फक्त ह्याची 1000 रुपये राहणार आहे, फक्त 1000 रुपये. ह्याच्यामध्येही थोडाफार डिस्काउंट तुम्हाला होईल, ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडाफार डिस्काउंट होणार आहे, पण 1000 रुपयापासून ह्याची स्टार्टिंग आहे. आणि लो प्राइस म्हटलं तर 600 रुपयापासून कुर्त्यांची प्राइस सुरू आहे आपल्याकडे. अजून त्याच्यातलाच हा कलर आहे दुसरा, तो शॉर्ट मध्ये होता, हा फुल लेंथ मध्ये दाखवते मी तुम्हाला. कॉलर वगैरे ह्याची फुल राहणार आहे. डिझाईन बघू शकता, काय सुंदर डिझाईन आहे याचं, काय सुंदर वाटतोय कॉर्सेट. इथं बटन्स वगैरे बघा काय दिलेले आहेत, कलर एकदम ड्रेसला मॅच असे. खूप सुंदर ड्रेस वाटतोय. फॅब्रिक काय सॉफ्ट आहे ह्याचं, खूप खूप छान, खूप सुंदर आहे. इथून कटचा दिलेला आहे तुम्हाला. हा ड्रेस कटचा नाहीये, पूर्ण असा पुढच्या साईडला तुम्हाला असा कट दिलेला आहे छोटासा.
ए लाईन, ए लाईन.
लेंथ वगैरे बघू शकता याची. फिटिंग साठी तुम्हाला पाठीमागे नॉड ही दिलेले आहे. आणि हाही ड्रेस तुम्हाला पाहिजे त्या म्हणजे एम पासून XXL या साईज पर्यंत मिळणार आहे. पॅन्ट बघू शकता, अँकल लेंथ पर्यंतची पॅन्ट दिलेली आहे. पॅन्ट पण खूप सुंदर आहे. कुर्ताचा जसा कलर आहे, जशी डिझाईन आहे तशीच पॅन्टची पण डिझाईन दिलेली आहे. फॅब्रिक एकदम सुंदर आहे आणि याची प्राइस आहे फक्त 1000 रुपये. याच्यामध्येही तुम्हाला डिस्काउंट होणार आहे. खूप सुंदर असं मटेरियल आहे, ऑफिस वेअर साठी खूप छान लुक देत आहे. खूप सुंदर ऑफिशियल सगळे ड्रेस आहेत. ह्या कॉर्सेट मधली तर तुम्ही कलर रेंज बघू शकता, ह्या डिझाईन वगैरे वेगवेगळ्या राहणार आहेत. मी तुम्हाला सगळेच कुर्ते ओपन करून नाही दाखवू शकत, सगळेच कॉर्सेट ओपन नाही करून दाखवू शकत, पण हे तुम्ही कलर रेंज वगैरे बघू शकता.
हे व्हिडिओ झाला की देतो आणून. व्हिडिओ काढत झाला का?
खूप सुंदर असे कलर रेंज अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
मोबाईल वाला कुठे गेला?
हे बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, खूप खूप छान. आणि फक्त 600 रुपयापासून सुरुवात राहणार आहे सगळ्याची, फक्त 600 रुपयापासून, म्हणजे काहीच नाहीये. 600 रुपयामध्ये तर एक कुर्ता पण येत नाही. इथे तुम्हाला फुल सेट मिळणार आहे 600 रुपयांमध्ये फक्त. खूप छान आणि खूप सुंदर असे कलर रेंज पण आहे त्याच्यामध्ये आणि खूप सुंदर डिझाईन सुद्धा आहेत आणि फॅब्रिक अत्यंत सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे आणि तेही कॉटन मध्ये. कॉटन मध्ये ड्रेस 600 पासून मिळणं अशक्य आहे, पण इथे तुम्हाला फुल कॉर्सेट 600 पासून अवेलेबल होणार आहे. आता आपलं ऑफिशियल रेग्युलर किंवा बाहेर जाण्यासाठी जे आपण ड्रेस यूज करतो ते बघितलेले आहेत. आता मी थोडेसे तुम्हाला पार्टीवेअर ड्रेस दाखवते, ज्याची रेंज तुम्हाला 1000 पासून 1600 रुपयापर्यंत आहे. 1000 पासून तुम्ही ड्रेस खरेदी करू शकता. कलर रेंज बघू शकता तुम्ही कसे, फॅब्रिक बघू शकता कसे, एकदम सुंदर असा ड्रेस येणार आहे तुम्हाला. खूप सुंदर कलर बघा ह्याचं नेक डिझाईन बघा, वाव काय म्हणजे हे पूर्ण हँडवर्क केलेले सगळं स्टोनचं आणि मण्यांचं डिझाईन आहे हे. काय सुंदर दिसतंय ड्रेसला, ह्याच्यामुळे लुक खूप सुंदर आलेला आहे आणि एकदम रिच लुक वाटतोय ड्रेसचा. हा तुम्ही पार्टी वेअर साठी किंवा कोणतं फंक्शन असेल तर त्यासाठी यूज करू शकता. ही तुमची त्याच्यावरची पॅन्ट जाणार आहे. पॅन्ट पूर्ण पिंक कलर मध्ये प्लेन राहणार आहे आणि हे खाली बघू शकता बॉटमला काय सुंदर डिझाईन दिलेली आहे, किती सुंदर डिझाईन केली आहे बघा. आणि पॅन्ट खूप जाड राहणार आहे, खूप असा कपडा असा खूप छान आहे याचा.
आणि त्याच्यावरचा जो दुपट्टा आहे तो तुम्हाला अशा पिंक कलर मध्ये विथ गोल्डन त्याच्यावरती वर्क राहणार आहे, असं तुम्हाला हा दुपट्टा येणार आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला जर कलर हवे असतील तर सगळे कलर्स वगैरे याच्यामध्ये मिळणार आहेत. थ्री पीस सेट आहे हा. थ्री पीस मध्ये तुम्हाला पाहिजे तो कलर भेटणार आहे. हा बघू शकता. अगोदरच्या ड्रेसला इथे जी दिली होती ती नेकला डिझाईन दिलेली होती पूर्ण. ही जी दिलेली आहे ती लांब अशी खालीपर्यंत डिझाईन दिलेली आहे, इथे बघू शकता. आणि कलर ही ह्याचा वेगळा आहे. लुक कसा एकदम रिच वाटतोय. त्याची पॅन्ट जी राहणार आहे ती अशी राहणार आहे पूर्ण प्लेन मध्ये. पॅन्टलाही असं सेम डिझाईन राहणार आहे. आणि ह्याची रेंज तुम्हाला 1000 पासून 1700 पर्यंत चालू होते. दुपट्टा जो आहे तो पॅन्टच्या कलरचा राहणार आहे, त्याच्यावरती गोल्डन वर्क राहणार आहे. आणि हा जो टॉप राहणार आहे, वरचा जो कुर्ता राहणार आहे तो सेम म्हणजे ह्याची जी लेंथ आहे ती फुल लेंथ आहे आणि स्लीवलेस मध्ये येणार आहे. स्लीव्ह लावायचे असतील तर स्लीव्ह ही याच्यासाठी अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर्स वगैरे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या डिझाईन अवेलेबल आहेत. हे बघू शकता तुम्ही, कलर ह्याचे खूप वेगळे आहेत. खूप सुंदर वाटताय ड्रेस. वा, खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा पण. हा पण तुम्हाला होलसेल रेट मध्ये पाहिजे त्या साईज मध्ये खरेदी करता येणार आहे. इथे तुम्हाला तुमच्या शॉप साठी हवा असेल तरी तुम्हाला इथे माल मिळणार आहे जास्त क्वांटिटी मध्ये. कलर बघू शकता, कलर रेंज खूप सुंदर आहे याच्यामध्ये. खूप छान कलर अवेलेबल आहेत, एकदम फेंट मध्ये, डार्क मध्ये, तुम्हाला जसा हवा तसा कलर आहे. बघू शकता कलर लुक कसे आहेत ड्रेसचे बघू शकता. घातल्यानंतर खूप सुंदर वाटतात असे ड्रेस, खूप छान दिसतायत. बघू शकता वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन, पॅटर्न सगळे वेगळे राहणार आहेत. तुम्हाला कोणता ड्रेस हवा असेल तो तुम्हाला 1000 पासून 1600 ते 1700 या रेंज मध्ये ड्रेस राहणार आहेत. ड्रेस बघू शकता तुम्ही, काय सुंदर ड्रेस आहे. तर आपण आता कुर्तीचे, ड्रेसचे, शॉर्ट पीसचे सगळे कलेक्शन बघितले. मी तुम्हाला वन पीस दाखवत आहे. वन पीस बघा, हा फुल लेंथ मध्ये वन पीस राहणार आहे. ह्याचा घेर वगैरे बघू शकता, खूप मोठा घेर आहे. ह्याचे स्लीव्ह बघू शकता, स्लीव्ह असे युनिक दिलेले आहेत, खूप छान स्लीव्ह आहेत. आणि याच्यामध्येही तुम्हाला कलर जो पाहिजे तो भेटून जाईल. इथं लुजर दिलेले आहे फिटिंग साठी वगैरे. खूप सुंदर असा हा वन पीस आहे आणि याची प्राइस तुम्हाला जाणार आहे फक्त 500 ते 600 रुपये. फक्त 500 ते 600 रुपयांना हा वन पीस तुम्हाला इथे भेटणार आहे. त्याच्यामध्ये जो पाहिजे तो कलर तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. त्याच्यातलाच हा दुसरा पॅटर्न.
त्याच्यातलाच हा दुसरा पॅटर्न आहे जो की पाठीमागे नॉट दिलेला आहे त्याला, जेणेकरून तुम्ही ते पॅक करू शकता तुमच्या फिटिंग नुसार. आणि हा स्लीवलेस मध्ये आहे. हाही तुम्हाला 500 ते 600च्या रेंज मध्येच मिळणार आहे. हे फुल लेंथ मध्ये झाले. फुल लेंथ मध्ये तुम्हाला जे पण कलर अवेलेबल आहेत, जे पण तुम्हाला कलर पाहिजेत ते सगळे कलर इथे भेटणार आहेत. वेगवेगळे डिझाईन मिळणार आहे याच्यामध्ये. आता शॉर्ट मध्ये वन पीस अवेलेबल आहेत, जे की तुम्ही पार्टीला किंवा ऑफिशियल फंक्शनला वगैरे यूज करू शकता. अशा पद्धतीचे हे शॉर्ट वन पीस आहेत. हेही तुम्हाला त्याच रेंज मध्ये अवेलेबल राहणार आहेत. फॅब्रिक वगैरे खूप सुंदर आहे याचं. 500 पासून 1000 रुपयांपर्यंत वन पीस इथे अवेलेबल आहेत. कलर कॉम्बिनेशन वगैरे बघा, काय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आता ह्याच्यामध्येही तुम्हाला वेगवेगळे कलर भेटणार आहेत. हा त्याच्यातलाच एक डिफरंट कलर आहे. हाही शॉर्ट मध्येच आहे, शॉर्ट वन पीस मध्ये येणार आहे. हे बघू शकता, खूप सुंदर असं फॅब्रिक वगैरे पण राहणार आहे. त्याच्यातलाच हा तिसरा कलर जो की वेगळा पॅटर्न आहे. बघू शकता इथे डिझाईन वगैरे साईडला वेगळे दिलेले आहे. कॉलरचा आहे, इथे बटनांचं स्टिच वगैरे दिलेलं आहे आणि इथे तुम्ही रिबीन टाईप असं बांधू शकता. खूप सुंदर असं दिलेलं आहे. खाली पण पूर्ण बटनांचं हे दिलेलं आहे, खालीपर्यंत पूर्ण शॉर्ट मध्येच राहणार आहे. फॅब्रिक सुंदर आहे आणि हाही तुम्हाला त्याच रेंज मध्ये अवेलेबल होणार आहे. खूप सुंदर असा वन पीस आहे. तर आता इथे आपण पूर्ण कलेक्शन जे आहे ते बघितलेलंच आहे. सगळं जे कलेक्शन इथं आहे ते आपलं बघून झालेलं आहे. जर तुम्हाला इथे येऊन खरेदी करायची असेल तर तुम्ही 16 नंबर पोलीस लाईनला Wakadमध्ये येऊन House of Fashion ह्या शॉपला व्हिजिट करा, जिथे तुम्हाला हे सगळे खरेदी करता येणार आहे. फक्त 200 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. कॉटन मटेरियल सगळं अवेलेबल आहे इथं. फॅन्सी मध्ये फक्त वेगळं येणार आहे, नाही तर तुम्हाला सगळ्या व्हरायटी ज्या आहेत त्या सगळ्या कॉटन मध्ये बघायला मिळणार आहेत. तर नक्की या आणि या शॉपला व्हिजिट करा.